नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचे पैसे केव्हा येणार आहे. सरकार म्हणले होते डायरेक्ट 3000 रुपये 2 महिन्याचे टाकणार होते, पण अजूनही अद्याप पैसे आले नाही. काय काहींचे पैसे यायचे चालू झाले आहेत, त्या काय कारण आहे त्याचं सर्व माहिती पाहणार आहोत. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला बघूया. मित्रांनो बघू शकता, आत्ता इलेक्शन चालू आहे महानगरपालिकेचं, त्यामुळे न्यायालय आणि निवडणूक आयोग यांनी सांगितलं आहे आपल्याला डायरेक्ट 3000 रुपये देता येणार नाही, आत्ता डिसेंबरचा फक्त हप्ता टाका अशी परवानगी दिली आहे मित्रांनो. त्यामुळे आज म्हणजे कालपासून आज उद्या परवा महिलांचं काही काहींचं पैसे येण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. बाकीच्यांचं पैसे पण येतील थोड्या दिवसात, वेळ लागणार आहे पण थोड्या थोड्या दिवसात सगळ्यांचे पैसे येणार आहे. 2-3 दिवसात सगळ्यांना 1500 रुपये मिळून जाणार आहे. आणि त्यानंतर बघू शकता ही इलेक्शन 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला रिझल्ट आहे. 16 तारखेनंतर परत आपल्याला 1500 रुपये टाकणार आहे असं सरकारने सांगितलं आहे. आत्ता फक्त आपल्याला 1500 रुपये मिळणार आहे. 3000 ऐवजी आपल्याला आत्ता सध्या 1500 रुपये मिळणार आहे. आणि लगेच 16 तारखेनंतर आपल्याला परत 1500 रुपये आपल्या अकाउंटमध्ये टाकण्यात येणार आहे. इथं बघू शकता ही माहिती आहे त्याची, बघू शकता महानगरपालिका इलेक्शन असल्यामुळे लाडक्या बहिणींना 1500 रुपये आत्ता टाकता येणार आहे. आगाऊ हप्ता म्हणजे पुढचा हप्ता आत्ता टाकता येणार नाही कारण इलेक्शन चालू असल्यामुळे. इथं बघू शकता सर्व माहिती दिली आहे. ही माहिती असणार आहे मित्रांनो. जर आपल्याला पैसे आले नसतील तर 2-3 दिवस वेट करा, कारण कालपासून महिलांचे पैसे 1500 रुपयाला अकाउंटमध्ये सुरुवात झाली आहे आणि परत 1500 रुपये आपल्याला 16 तारखेनंतर मिळणार आहे. 16 तारखेनंतर फिक्स आहे, 16 जानेवारी 2026 रोजी आपल्याला दुसरा हप्ता लगेच मिळणार आहे. 2 महिन्यांचं कंटिन्यू पैसे टाकलं नाही मित्रांनो 3000, आत्ता फक्त एकाच महिन्याचं पैसे टाकलं आहे, ती पण डिसेंबर महिन्याचं. आत्ता फक्त आपल्या अकाउंटला 1500 रुपये जमा होणार आहे आणि 16 तारखेनंतर आपल्याला 1500 रुपये म्हणजे एकूण आपल्याला 3000 रुपये मिळणार आहे या महिन्यामध्ये. जर माझी माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.